मी एक अशी मुलगी आहे जिच्या डोळ्यांमध्ये खूप सारे स्वप्न होती. मी माझी स्वप्न पूर्ण करू इच्छित होते. या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी आणि माझ्या पालकांनी खूप मेहनत केली होती. माझ्या पालकांनी मला खूप साथ दिली होती. माझे पालक खूप चांगले होते आणि ते माझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी माझी मदत करत होते. माझी सुरुवातीपासूनच इच्छा होती की मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करावा. हा कोर्स खूप महाग असतो. खूप कमी लोक असे असतात जे हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करतात. पण माझ्या वडिलांनी मला पूर्ण साथ दिली. मी 3 भावांची एकुलती एक बहीण होते आणि माझ्या घरात सगळ्यात लहान होते. मला नोकरी करण्याची खूप हौस होती. मी ठरवले होते की जसे माझा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण होईल, मी लगेचच एखाद्या हॉटेलमध्ये नोकरी सुरू करेल. लोकांना सगळ्यात जास्त फिरायला जायचे असते आणि जेव्हा आपण कुठेही फिरायला जातो तेव्हा राहण्यासाठी हॉटेलची गरज पडतेच आणि प्रत्येक हॉटेल त्याच्या स्टँडर्डनुसार चांगल्या सेवा देते, ज्यामुळे आपण नक्कीच प्रभावित होतो. असो, पर्यटक, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय हॉटेल इंडस्ट्रीच्या सेवांचा फायदा सगळेच घेतात. पण हॉटेलचे वातावरण आणि तिथल्या सेवा तुम्हाला आकर्षित करतात. याचे पूर्ण श्रेय हॉटेलच्या सर्व स्टाफला जाते, जे तुम्हाला चांगली सेवा देण्यासाठी आणि तुम्हाला प्रभावित करण्यासाठी काम करतात. म्हणूनच या क्षेत्रात एक्सपर्ट आणि प्रशिक्षित ग्रॅज्युएटची खूप जास्त गरज असते, जे त्यांच्या सेवांमुळे ग्राहकांना संतुष्ट करू शकतील. मी देखील हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला होता आणि काही वेळानंतर मला माझ्या अपेक्षेनुसारच शहरातील मोठ्या हॉटेलमध्ये नोकरी मिळाली होती. कारण आम्ही दिल्ली शहरात राहत होतो. इथे पर्यटक खूप येत असतात, त्यामुळे इथे मोठ्यापासून लहान हॉटेल्सपर्यंत सर्व होते. माझा कोर्स पूर्ण झाल्यानंतर मला हॉटेलमध्ये सहज नोकरी मिळाली, कारण सध्या हॉटेल इंडस्ट्रीत नवनवीन नोकरीचे पर्याय सतत येत असतात. माझ्या हॉटेलमध्ये नोकरी करत एक महिना झाला होता. मी इथे खूप आनंदी होते. हॉटेल मॅनेजर माझी खूप प्रशंसा करत होते, कारण मी माझे काम खूप प्रामाणिकपणे आणि चांगल्या प्रकारे करत होते. मी या हॉटेलमध्ये फूड आणि इव्हेंट मॅनेजर म्हणून काम करत होते. आमच्या हॉटेलमध्ये इव्हेंट्सही व्हायचे आणि इव्हेंट्समधील सर्व काम आम्हाला आमच्या कोर्समध्ये शिकवले गेले होते. हॉटेलमध्ये होणाऱ्या इव्हेंट्सचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांचीच असते आणि मी माझी जबाबदारी चांगल्या प्रकारे निभावत होते. आमचे हॉटेल खूप सुंदर आणि व्यवस्थित होते, त्यामुळे इथे येणाऱ्या ग्राहकांची संख्या जास्त होती. हॉटेल इंडस्ट्रीत इमारत, कर्मचारी आणि ग्राहकांशी संबंधित अनेक कायदे असतात, ज्यांची आम्हाला आधीपासूनच माहिती असते, जेणेकरून येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीचा सामना सहज करता येईल आणि हॉटेलची प्रतिष्ठा आणि सुरक्षा टिकवता येईल. आमच्या हॉटेलच्या खूप साऱ्या शाखा होत्या, ज्या वेगवेगळ्या शहरांमध्ये होत्या. माझा पगार सुरुवातीला 20 ते 25 हजार होता. हॉटेल मॅनेजरने मला खात्री दिली होती की ते माझा पगार पुढे वाढवतील. आमच्या हॉटेलमध्ये सर्व प्रकारचे पर्यटक येत होते. काही पर्यटक असेही होते जे विचित्र वागायचे, ज्यामुळे कधीकधी आम्ही स्टाफ देखील खूप हसायचो. माझे काम हॉटेलच्या रेस्टॉरंट आणि बारच्या संचालनाची देखरेख करणे होते.
आमच्या हॉटेलमध्ये एकूण सुमारे 250 लोकांचा स्टाफ होता, ज्यात मीही होते. माझी शिफ्ट जास्त करून रात्रीची असायची, कारण बार आणि रेस्टॉरंट रात्री उशिरापर्यंत ओपन असायचे. तिथे रात्रीच लोक यायचे. माझ्या जागी दुसरी मुलगी दिवसा काम करायची. आम्हाला स्टाफला हॉटेलचाच युनिफॉर्म घालावा लागायचा. मी दिसायला खूप सुंदर होते. माझे वय 27 वर्ष झाले होते, पण आत्तापर्यंत मी माझ्या कामाशिवाय माझे मन कुठेही लावले नव्हते, कारण माझ्या डोळ्यांमध्ये फक्त माझी स्वप्ने होती. मी माझे स्वप्न पूर्ण करू इच्छित होते, म्हणून मी आत्ताच लग्न करण्याचा विचार केला नव्हता. मी ठरवले होते की मी 3 वर्षांनी लग्न करेन. माझ्या मोठ्या 2 भावांचे लव्ह मॅरेज होत होते आणि माझ्या दोन्ही बहिणी खूप चांगल्या होत्या. माझे वडील मात्र माझ्याबद्दल थोडी काळजी करत होते. ते म्हणाले, आजकालचे वातावरण खूप खराब आहे. माझी काळजी वाटते की तू संपूर्ण रात्र हॉटेलमध्ये लोकांसोबत राहतेस आणि हॉटेलमध्ये कोणत्याही प्रकारचे लोक येतात. तुझ्यासोबत काही चुकीचे होऊ नये अशीच भीती मला वाटते. मी म्हणाले, माझ्यासोबत काही चुकीचे कसं होईल? हॉटेलमध्ये फक्त मीच नाही, खूप मुली आहेत ज्या नाईट शिफ्ट करतात. 2-3 वेळा मी माझ्या कुटुंबाला हॉटेलच्या इव्हेंटमध्ये घेऊन गेले होते. माझ्या कुटुंबाला हे हॉटेल खूप आवडले होते आणि या एका आठवड्यात मी खूप काळानंतर मनमोकळेपणाने जगले होते, कारण माझा बराच वेळ माझ्या कामातच जायचा. नाईट शिफ्ट करताना मी इतकी थकून जायचे की मला संपूर्ण दिवस झोप यायची. माझे कुठेही जाण्याचे मन नसायचे आणि काहीही कामं करण्याचेही मन नसायचे. माझ्या आईने तर सुरुवातीपासूनच मला घरातील कोणतेही काम करू दिले नव्हते. माझे कुटुंब माझ्यावर खूप प्रेम करत होते. मी आनंदी होते की माझा जन्म अशा कुटुंबात झाला जिथे घरच्यांनी माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला पूर्णपणे साथ दिली. मी प्रार्थना करते की देव प्रत्येकाला असेच कुटुंब देव जसे माझे आहे, कारण काही कुटुंब अशी असतात जी त्यांच्या मुलींची स्वप्न पूर्ण करत नाहीत, त्यांच्या इच्छांना त्यांच्या मनातच मारून टाकतात. लहान वयातच त्यांचे लग्न करून दिले जाते आणि मग लग्नानंतर त्या त्यांच्या सासरच्या जबाबदाऱ्यांमध्ये गुंतून जातात आणि अशाच प्रकारे त्या मोठ्या होतात आणि त्यांचे आयुष्य संपते. ज्या स्वप्नांना त्यांनी कधी डोळ्यात पाहिले होते ती स्वप्न त्यांच्यासोबतच या जगातून निघून जातात. माझ्या भावांचे लग्न मोठ्या धूमधडाक्यात झाली होती आणि वहिनी विदा होऊन आमच्या घरी आल्या होत्या. मग लग्नानंतर मला परत जायचे होते, म्हणून मी माझी ड्युटी पुन्हा सुरू केली. मी मन लावून माझे काम करत होते. हॉटेलमध्ये माझी अनेक मुलींशी चांगली मैत्री झाली होती. त्या काळात सगळे काही व्यवस्थित चालले होते. जेव्हा एक दिवस अचानक मी हॉटेलच्या मॅनेजरला कोणाशी तरी फोनवर बोलताना ऐकले आणि त्या गोष्टींनी माझे मन थरारले. हॉटेलचा मॅनेजर एका कस्टमरसोबत बोलत होता आणि त्याला म्हणत होता, आमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या सेवा दिल्या जातील. आम्ही आशा करतो की तुम्ही आमच्या सेवांनी संतुष्ट व्हाल आणि तुमची रात्रही चांगली जाईल. आम्ही तुमच्यासाठी कॉल गर्ल्सची सोय केली आहे. एवढं बोलून मॅनेजर निघून गेला. पण काही वेळानंतर वेटर आला.
ज्याच्यासोबत दोन तरुण सुंदर मुली होत्या. या मुली कोण होत्या? या मुली त्या नव्हत्या ज्या आमच्या बारमध्ये डान्स करायच्या. आमच्या बारमध्ये काही मुली होत्या ज्यांना फक्त नृत्याची नोकरी दिली गेली होती, पण त्या मुली चुकीचे काम करत नव्हत्या. मला इतके मात्र नक्की माहिती होते की त्या मुली हॉटेलमध्ये चुकीचे काम करत नव्हत्या. त्यांचे वैयक्तिक जीवन काहीही असो. मग या मुली कोण होत्या? मी त्यांना ओळखत नव्हते. या मुली अनोळखी होत्या. कदाचित मॅनेजरने त्या कस्टमरसाठी बाहेरून बोलावल्या होत्या. मी हे सगळे विचार करून आश्चर्यचकित झाले होते की मॅनेजर असे का करत आहे. मॅनेजर तर हॉटेलच्या शिस्तीला चांगले ओळखतो आणि आमच्या हॉटेलमध्ये कॉल गर्ल्स आणणे शिस्तीच्या विरुद्ध आहे. स्वतः हॉटेलचा मॅनेजर असताना तो इतका चुकीचे काम कसा करू शकतो? हे प्रश्न मी स्वतःलाच विचारत होते. त्या मुली त्यांच्या स्वतःच्या मर्जीने हे सगळे करत होत्या की त्यांना हे काम करण्यास भाग पाडले गेले होते. मी हाच विचार करत होते आणि माझ्यासोबतची एक मुलगी नीलम माझ्या जवळ येऊन उभी राहिली. ती म्हणाली, सॅलरीसोबतच जर वेगळं कमिशनही मिळालं तर कोणाला ते नको असतं? आणि जे मोठे श्रीमंत लोक असतात ते असे काम करून सॅलरीपेक्षा जास्त पैसे एकदाच देऊन जातात. मॅनेजर सरांना त्यांच्या सॅलरीपेक्षा जास्त पैसे मिळतात, म्हणूनच ते हे काम गुपचूप करत राहतात. मी म्हणाले, ते हे काम गुपचूप करत असतात, पण तरीही तुम्ही याबद्दल कसं काय जाणता? ती म्हणाली, हो, कारण आम्हीही काही कस्टमरची विशेष सेवा करतो आणि त्यांच्याकडून थोडेफार पैसे मागतो. तसेच मॅनेजर सरही करतात. यात काही वाईट नाही. मी म्हणाले, आपण त्यांची सेवा करतो, मेहनत करतो, त्याचे पैसे मिळवतो, पण मॅनेजर सर कॉल गर्ल्सना हॉटेलमध्ये बोलावतात. हे हॉटेल एका इमानदार आणि चांगल्या व्यक्तीचे आहे, म्हणूनच त्यांनी हॉटेलचे नियम ठेवले आहेत की इथे कुठलेही बेकायदेशीर काम होऊ नये. मी पुढे म्हणाले, या हॉटेलमध्ये कॉल गर्ल्सचे येणे आणि त्यांना कस्टमरला पुरवणे हे देखील एक बेकायदेशीर काम आहे. आज कस्टमरला कॉल गर्ल्सची गरज पडते म्हणून ते मॅनेजरशी संपर्क करतात. उद्या जर त्यांच्यासाठी मुलींचा पुरवठा करणारे कोणीच उरले नाही तर ते लोक आपल्यासारख्या मुलींवर वाईट नजर ठेवतील. मी फक्त नीलमला हे समजावण्याचा प्रयत्न करत होते की मॅनेजरने असं करू नये, पण नीलम माझं काहीही ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. तिला हे सगळे अगदी योग्य वाटत होते. मी जाणून होते की असे इतर हॉटेल्समध्ये होते, पण आमच्या हॉटेलचे मालक खूप सभ्य माणूस होते आणि खूप श्रीमंत होते. त्यांचे दिल्लीत एक मोठे नाव होते आणि लोक त्यांचा खूप आदर करायचे. म्हणूनच त्यांनी एवढे मोठे हॉटेल बांधले होते आणि या हॉटेलमध्ये कधीही असे काही झाले नव्हते ज्यामुळे हॉटेलची प्रतिष्ठा खराब होईल. मग इतका जुना मॅनेजर असूनही हॉटेलच्या मालकाच्या विरोधात का जात होता? नीलमप्रमाणे मी गप्प बसू शकत नव्हते. मी ठरवले होते की मी कसंही करून मॅनेजरची तक्रार हॉटेलच्या मालकाकडे करणारच. माझी एक सवय होती की मी कुठेही काही चुकीचे होताना मला पाहवत नव्हते. जेव्हा मी लहान होते तेव्हा आमच्या शाळेत एक मुलगी होती जी मुलांच्या बॅगमधून पैसे चोरायची. माझ्या लक्षात आले होते, कारण मी तिला स्वतःच्या डोळ्यांनी पैसे चोरताना पाहिले होते. तिने मला धमकी दिली होती की जर मी तिची तक्रार शिक्षकांकडे केली तर माझ्या बाबतीत चांगले होणार नाही. मला माझी पर्वा नव्हती. ती फार तर काय करणार? उलट माझ्यावरच आरोप ठेवणार किंवा काहीतरी असे करणार की मला पश्चाताप होईल. पण मी घाबरले नव्हते आणि तरीही मी तिची तक्रार शिक्षकांकडे केली होती.
शिक्षकांना यावर विश्वास बसला नव्हता, पण माझी तक्रार ऐकून त्यांनी एकदा तिच्या बॅगेची तपासणी केली. शेवटी तिच्या बॅगेतून चोरी केलेली वस्तू मिळाली आणि तिने ते मान्य केले. माझ्या तक्रारीमुळे तिचे सत्य बाहेर आले. मी हे लक्षात घेतले होते की मॅनेजर हॉटेलमध्ये माणसांच्या गटाला कॉल गर्ल्सची ऑफर देत असतो आणि आधीच त्यांच्याकडून भरपूर पैसे उकळतो. नंतर वेटरच्या सोबतीने त्या मुलींना त्यांच्या खोलीत पाठवतो. त्या मुलींचा ठरलेला वेळ असायचा. जो कस्टमर मॅनेजरला जास्त पैसे द्यायचा त्याच्यासाठी मॅनेजर त्यांचा वेळ वाढवायचा. जास्तीत जास्त मुली 3 किंवा 4 तास कस्टमरसोबत खोलीत असायच्या. नंतर त्या चेहरा झाकून बाहेर पडायच्या आणि हॉटेलमधून निघून जायच्या. मी त्या मुलींशी बोलायचे ठरवले होते की त्या स्वतःहून येत होत्या का किंवा मॅनेजर त्यांच्यावर दबाव टाकत होता का. एक दिवस 2 मुलांचा गट हॉटेलमध्ये आला. मॅनेजरने त्यांची सर्व माहिती तपासून घेतली आणि त्यांना रूम्सकडे नेले. तेथूनच त्याने त्यांना मुलींची ऑफर दिली आणि त्यांनी 2 मुलींची मागणी केली. थोड्याच वेळात 2 सुंदर मुली त्यांच्या खोलीत गेल्या. त्या मुली एवढ्या सुंदर होत्या की मला त्यांच्याकडे पाहून खूप वाईट वाटत होते. मी ठरवले होते की त्या बाहेर आल्या की मी त्यांच्याशी बोलणार, म्हणून मी गुपचूप खोलीबाहेर खूप वेळ थांबले होते. पण त्यांचा वेळ संपल्यानंतर जेव्हा त्या मुली बाहेर आल्या तेव्हा त्यांची अवस्था खूपच वाईट होती. त्यांची इतकी वाईट अवस्था होती की त्या नीट चालूही शकत नव्हत्या. कदाचित त्या माणसांनी त्यांना खूप वाईट प्रकारे वागणूक दिली असेल. मी त्या मुलींना आधार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना म्हटलं, मला तुमच्याशी थोडे बोलायचे आहे. पण त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, आता आम्ही कोणत्याही गोष्टीबद्दल बोलण्याच्या स्थितीत नाही. मी शांतपणे त्या मुलींना हॉटेलच्या रिकाम्या खोलीत घेऊन गेले आणि तिथे गेल्यावर मी दरवाजा बंद केला. मी म्हणाले, तुमची तब्येत इतकी वाईट आहे तरीसुद्धा तुम्ही हे काम का करत आहात? तुम्ही कुठून आलात? कारण हॉटेलमध्ये अशा मुलींची कोणतीही व्यवस्था नाही. त्यापैकी एक मुलगी म्हणाली, इथला मॅनेजर आम्हाला बोलावतो. खरं तर मॅनेजर एका गँगचा भाग आहे जी मुलींना किडनॅप करून कॉल गर्ल्स बनायला भाग पाडते. आम्ही जे काम करतो त्याचे सगळे पैसे यांच्याकडे जातात आणि आम्हाला फक्त एवढे पैसे मिळतात ज्यात आम्ही आमचे थोडेफार खर्च करू शकतो. त्या मुली पुढे म्हणाल्या, आम्ही तुमच्यासमोर हात जोडतो, कृपा करून आम्हाला इथून निघू द्या, नाहीतर आम्ही मोठ्या अडचणीत सापडू. माझ्या नजरेसमोर त्यांची अवस्था पाहून मला खूप वाईट वाटत होते, पण मी काय करू शकत होते? त्या आपल्या परिस्थितीवर रडत होत्या. मी त्यांना जाऊ दिले आणि सांगितले, जसं शक्य आहे तसं या कामातून पळून जा. इतक्या दूर पळून जा की हे लोक तुम्हाला शोधूही शकणार नाहीत. त्या मुली तिथून निघून गेल्या आणि दुसऱ्या दिवशी ते 2 मुलगे हॉटेलमधून चेकआउट करून गेले. पण मी माझे काम करून ठेवले होते. मी त्या मुलींचे सगळे बयान माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवले होते. माझ्याकडे पुरावे होते आणि मी मालकांना ते दाखवल्याशिवाय शांत बसणार नव्हते. पण हॉटेलचे मालक UKमध्ये खूप जास्त वेळ घालवत होते आणि मला त्यांना हे पुरावे दाखवण्यासाठी आतुरता होती. अजून हॉटेलचे मालक UKमधून परत आले नव्हते आणि त्या दरम्यान आमच्या हॉटेलमध्ये एक कुटुंब आले होते जे दिल्ली फिरण्यासाठी आले होते. त्यांनी रात्री साधारण 10 वाजता हॉटेलमध्ये चेक इन केले. ते लोक जयपूरहून आले होते. मॅनेजर सरांनी आम्हाला सांगितले होते, हे जयपूरचे मोठे व्यावसायिक आहेत, म्हणून त्यांना हॉटेलची सगळ्यात उत्तम सेवा द्या. हे 3 दिवस इथे राहणार आहेत, त्यामुळे त्यांची विशेष काळजी घ्या. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी होऊ देऊ नका.
आम्ही मॅनेजरला सांगितले, सर तुम्ही निर्धास्त राहा, आम्ही त्यांची खूप चांगली काळजी घेऊ. या दरम्यान मला एक गोष्ट खूप विचित्र वाटत होती. हा व्यावसायिक मला जेव्हा पाहायचा तेव्हा त्याची नजर माझ्यावर असायची. त्याच्यासोबत त्याची पत्नी आणि 7 वर्षांचा मुलगा होता. काही मोजके लोक त्यांची खास देखरेख करण्यासाठी नियुक्त केले गेले होते, ज्यात मीही होते. आम्ही 4-5 जण त्यांच्यासाठी फिरत होतो. त्याच्या पत्नीला माझी वागणूक खूप आवडली होती, कारण मी त्यांची सेवा करण्यात नेहमीच पुढे होते. मॅडम मला वारंवार हॉटेलची माहिती विचारत होत्या आणि मी त्यांच्यासोबत अतिशय आदराने वागत होते. मी त्यांना हॉटेलमध्ये सगळे फिरवले होते. त्यानंतर ते कुटुंब फिरण्यासाठी बाहेर गेले आणि आम्ही त्या दरम्यान मोकळे झालो होतो. आता मला रात्रीच्या शिफ्टसोबत दिवसा देखील हॉटेलमध्ये काम करावे लागत होते. माझ्या घरूनही फोन आला होता आणि मी त्यांना सांगितले होते की हॉटेलमध्ये एक मोठा व्यावसायिक आला आहे आणि त्याची खूप काळजी घ्यायची आहे, म्हणून मी खूप व्यस्त आहे. त्या व्यावसायिकाच्या पत्नीला माझी वागणूक आवडली होती, त्यामुळे तिने मॅनेजरला सांगितले होते की आम्हाला याच मुलीला आमचे गाईड बनवायचे आहे. मॅनेजरने मला सांगितले होते, तू सर आणि मॅडमची गाईड बनून त्यांना दिल्ली शहर दाखव. अजूनपर्यंत असं कधी झाले नव्हते की मी कोणाला बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी घेतली होती. खरं तर अनेकदा आमच्या हॉटेलमध्ये काही पर्यटक येत असत ज्यांना गाईडची गरज असायची आणि हॉटेलमधल्या कुणीतरी त्यांची गाईड बनायचे. यावेळी मी त्यांची गाईड बनले होते. मी माझ्या शहराबद्दल खूप चांगली माहिती ठेवत होते. हे माझ्या जॉबचा एक भाग नव्हता, पण तरीही ना जाणो का मला मॅडम आणि त्यांच्या मुलाशी एक वेगळे आपलेपण जाणवत होते. म्हणून मी त्यांना फिरवून आणले आणि त्यांचे चांगले गायडिंग केले. त्या कुटुंबाला थकवा जाणवत होता आणि त्यांच्या मुलाला तापाची औषधी दिली गेली होती. तो व्यावसायिक कुठेतरी गेला होता आणि मी त्यावेळी माझी ड्युटी किचनमध्ये करत होते, कारण मला त्यांच्या रात्रीच्या जेवणाचे मेनू तपासायचे होते. मी किचनमधून परतत होते तेव्हा अचानक मॅनेजर सर मला भेटले आणि त्यांनी सांगितले, मॅडमची तब्येत ठीक नाही आहे, त्यांना दुसऱ्या खोलीत शिफ्ट केले आहे, तू जा आणि मॅडमची विशेष काळजी घे. मॅडमला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले आहे, तू तिकडे जा, असं मॅनेजरने मला सांगितलं. मी म्हटलं, ओके सर, मी आता जाऊन मॅडमला बघते. मी दुसऱ्या रूममध्ये गेले. रूमचा दरवाजा उघडाच होता. मी जसे दरवाजा उघडला तसं रूममध्ये मला मॅडम कुठेच दिसल्या नाहीत. मी म्हणाले, मला सांगितले होते की मॅडमला इथेच शिफ्ट केले आहे. माझ्या बोलण्यावर तो माणूस मोठ्याने हसू लागला. मी पाहिले की तो सोफ्यावर बसलेला होता आणि त्याच्या हातात सिगारेट होती आणि मागून दरवाजा बंद होण्याचा आवाज आला. मी जसे मागे वळून पाहिले तसं दरवाजा बाहेरून कोणीतरी बंद केला होता. मी घाबरले कारण माझे भान हरपले होते. मी जोरजोरात दरवाजा ठोठवायला सुरुवात केली आणि म्हणाले, दरवाजा उघडा. तो म्हणाला, घाबरतेस कशाला, लाजायला काहीच कारण नाही. जसा तो माझ्या जवळ येत होता तसा मी खूप घाबरले. मी म्हणाले, सर प्लीज मला जाऊ द्या. तो म्हणाला, तुला इतक्या मेहनतीने इथे बोलावले आहे आणि तू आता जाण्याच्या गोष्टी करते आहेस. मी त्याच्या बोलण्यावर थक्क झाले.
तो पुढे म्हणाला, मी मॅनेजरलाच सांगून तुला इथे बोलावले होते. ज्या दिवसापासून इथे आलो आहे तुझ्यावरच माझं मन बसलं आहे. म्हणून मी मॅनेजरला सांगितले की तू मला खूप आवडली आहेस आणि मी तुझ्यासोबत एक रात्र घालवू इच्छितो. तुझी किंमत होती ती मी मॅनेजरला दिली आहे. तुलाही पैशांची गरज असेल तर सांग, मी तुलाही पैसे देईल, पण त्यासाठी तुला मला खुश करावे लागेल. असे म्हणत त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी त्याचा हात झटकला. मी त्याच्या चेहऱ्यावर एक जोरदार थप्पड मारली आणि म्हणाले, तू किती नीच माणूस आहेस आणि तो मॅनेजर, मी त्याला सोडणार नाही. आधी तो ग्राहकांसाठी इथे कॉल गर्ल्स आणायचा आणि आता त्याने मलाच त्याच्या या कामासाठी निशाणा बनवले आहे. त्याची सगळी सत्यता मी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. मी मागे वळून दरवाजाकडे आले आणि पुन्हा जोरजोरात दरवाजा ठोठवायला सुरुवात केली. तो म्हणाला, जोपर्यंत मी नाही म्हणेन तोपर्यंत हा दरवाजा उघडणार नाही. त्यामुळे तुझ्याकडे माझे ऐकण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताच मार्ग नाही. त्याने जबरदस्तीने मला पकडले. मी त्याच्यापासून स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होते. मला काहीच कळत नव्हते की मी काय करावे. मॅनेजरने मला या माणसाच्या हाती विकले होते. त्याला हेच वाटत होते की मी फक्त एक मुलगी आहे जी इथे नोकरी करते. मी ती मुलगी नाही जी ग्राहकाच्या हवाली केली जात असे. ती पैशासाठी हे काम करत होती, पण मी असली मुलगी अजिबात नव्हते. पण या माणसाच्या बोलण्यामुळे मॅनेजरने मला याच्या स्वाधीन करण्याची जबाबदारी घेतली होती, ज्यामुळे त्याला पैसे मिळाले आणि मग तो दरिंदा मला या दरिंद्याच्या हवाली सोडून गेला. लाख स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला तरी मी याच्या हातून सुटू शकले नाही आणि त्याने माझी इज्जत खराब केली. हा दरिंदा संपूर्ण रात्री मला नोचत राहिला. मी किंचाळत राहिले, ओरडत राहिले, पण मला कोणत्याही प्रकारे बचाव करण्यात आले नाही. या हॉटेलमध्ये इतकी कठोर सुरक्षा आणि नियम असूनही माझ्यासोबत हे सगळे झाले. हे काही सामान्य व्यक्तीने केले नाही, तर त्या व्यक्तीने केले ज्यावर मालकाने पूर्ण विश्वास ठेवला होता आणि त्याला या हॉटेलची सर्व जबाबदारी दिली होती. मी मॅनेजरची सत्यता मालकासमोर उघड करू इच्छित होते, पण आता माझी स्वतःची इज्जतही खराब झाली होती. न जाणो किती काळ मी बेशुद्ध राहिले, पण जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा त्या व्यवसायी माणसाने आपल्या कुटुंबासमवेत हॉटेलमधून चेकआउट केले होते. या खोलीत कोणीही आलेले नव्हते. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी पाहिले की मॅनेजर माझ्यासमोर उभा होता. मॅनेजरने मला सांगितले की तू माझी गोष्ट शांतपणे ऐक. या बाबतीत कोणालाही काहीही सांगू नको. मी तुझ्या हिस्स्याचे पैसे या माणसाकडून घेतले आहेत. त्याने माझ्यासमोर नोटांची एक गड्डी ठेवली आणि सांगितले की बस तुझे मौन ठेव आणि तुझ्या घरी जा. जेव्हा तुझी तब्येत ठीक होईल तेव्हा ड्युटी पुन्हा जॉईन कर. मला माहिती आहे की तू एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे. जर तू असंच ग्राहकांना खुश करत राहिलीस तर तू याहूनही जास्त पैसे कमवू शकतेस. मी म्हटले, नीच माणूस, मला पैशांचा काही लोभ नाही. तुम्ही माझे आयुष्य बर्बाद केले आहे. तू माझेच नाही तर न जाणो किती मुलींचे आयुष्य बर्बाद केले आहे. जर मालकाला हे समजले तर तो तुला लगेच कामावरून काढून टाकेल आणि तुला बाहेर जाऊन लोकांना चेहरा दाखवण्यासही लायक ठेवणार नाही. माझी गोष्ट ऐकून तो जोरजोरात हसला आणि म्हणाला, अच्छा, तर हे जे झाले आहे त्याबद्दल मालकाला कोण सांगणार, तू की मी?
मी तर कधीही सांगणार नाही आणि जर तू मालकाला काही सांगितले तर मालक तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मालक माझ्यावर खूप विश्वास ठेवतात. मी या हॉटेलमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी केल्या आहेत, पण आजपर्यंत कोणाचीही हिंमत नाही की मालकाकडे माझ्या विरोधात तक्रार करेल. तो मला असाच तडपवून खोलीतून गेला आणि मला धमकी देऊन गेला की जर तू कोणालाही काही सांगायचा प्रयत्न केला तर मी तुला ठार करेल. मी माझ्या स्थितीला सुधारल्यानंतर रडत बिलगत घराला आले, पण मी माझ्या कुटुंबाला काहीही सांगितले नाही. माझ्या स्थितीवरून माझ्या कुटुंबाला वाटले की मी बरी नाही आणि मीही खोटे बोलले की हो, मी आजारी आहे. 2-3 दिवस मी ड्युटीवर गेले नाही. एक दिवस नीलमचा फोन आला आणि ती म्हणाली, तू कुठे आहेस आणि ड्युटीवर का येत नाहीस? मी नीलमला काहीही सांगितले नाही, कारण मला माहिती होते की नीलमने पूर्वी माझ्या कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. ती अजूनही माझ्या कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. पण नीलमने मला बोलताना सांगितले की बॉस आले आहेत आणि आज हॉटेलमध्ये मीटिंग आहे. माझ्या मनात त्याचवेळी तो दरिंदा माझ्या इज्जतीसह खेळताना आठवला. मी विचार केला की मी या गोष्टीला दाबून ठेवणार नाही, कोणालाही काहीही सांगणार नाही, कारण मी एक मुलगी आहे. माझी इज्जत आधीच लुटली गेली आहे. आता लोक आणखी माझ्या चारित्र्यावर प्रश्न उभे करतील. पण मग मला वाटले की जर मी चुपचाप राहिले आणि अशा दरिंद्याला शिक्षा दिली गेली नाही जे मुलींच्या इज्जतीसह खेळतात, तर या प्रकारच्या आरोपांचे प्रमाण समाजात वाढत राहील. अशा लोकांना सूट मिळेल की ते मुलींवर अन्याय करत राहतील. मी ठरवले की मी काहीही करून हॉटेलच्या मालकाशी बोलणार आणि त्यांच्यासमोर सर्व सत्य आणणार. मी मॅनेजरच्या वास्तवाबद्दल त्यांना सांगणार. मी काही विचार न करता हॉटेलमध्ये गेली. ज्यावेळी मी हॉटेलमध्ये गेले त्यावेळी तिथे मीटिंग रूममध्ये मीटिंग चालू होती. मी रडत ओरडत मीटिंग रूमच्या जवळ पोहोचले तेव्हा तिथल्या गार्डने मला थांबवले आणि मीटिंग रूममध्ये जाण्याची परवानगी दिली नाही. पण मी ओरडायला लागले. मला आता माझ्या इज्जतीची काहीच काळजी नव्हती, कारण माझी इज्जत तर आधीच त्या दरिद्राच्या हातांनी निलाम झाली होती. गार्ड मला बाहेर जाण्याची धमकी देत होते. मी म्हटले की मला काहीच माहिती नाही, मला मालकाशी बोलायचे आहे, मी त्यांच्या मदतीसाठी आले आहे. जेव्हा ओरडायचा आवाज मीटिंग रूममध्ये गेला तेव्हा हॉटेलच्या मालकाने विचारले की बाहेर काय चालले आहे. त्यांना सांगितले गेले की स्टाफची एक मुलगी आहे, मालकांच्या सोबत भेटू इच्छित आहे. मीटिंग तिथेच थांबवली गेली आणि सर्व लोकांच्या समोर मला मालकाने मीटिंग रूममध्ये येण्याची परवानगी दिली. मी मालकाला सगळं सांगितले, पण माझे ऐकून तिथे उपस्थित असलेले सर्व लोक जोरजोरात हसायला लागले. सर्वांच्या मते माझी गोष्ट त्यांना खोटी वाटत होती. सर्वांचे म्हणणे होते की हा मॅनेजर तुझ्यासोबत चुकीचे करूच शकत नाही, कारण तो इथे बऱ्याच वर्षांपासून नोकरी करत आहे. मला समजत नव्हते की मी या दरिंद्याची खरी गोष्ट सर्वांच्या समोर कशी आणू, कारण तो इथे कॉल गर्ल्सला बोलावत होता आणि आता त्याने मलाच कॉल गर्ल समजले होते, जो त्याने मला बिझनेसमॅनच्या पुढे फक्त पैशांसाठी टाकले होते. मी मालकाला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण सर्वांनी तेच म्हटले की तुझ्याकडे कोणताही पुरावा नसेल तोपर्यंत आम्ही कोणत्याही निर्णयावर पोहोचू शकत नाही. मालकाने सांगितले की मी एक श्रीमंत आणि इज्जतदार व्यक्ती आहे. काही लोक असे आहेत जे माझ्या हॉटेलला बदनाम करू इच्छितात. ते माझ्यावर जळतात. माझे शत्रू आहेत जे माझ्या हॉटेल आणि हॉटेलच्या लोकांवर आरोप करून मला नष्ट होताना पाहू इच्छितात.
ते हे पाहू इच्छितात की मी बर्बाद व्हावे. मी तुझ्या बोलण्यात विश्वास ठेवू शकत नाही. होय, जर तुझी गोष्ट खरी असेल तर तुझ्याबरोबर अन्याय होणार नाही आणि मी तुम्हाला न्याय मिळवून देईल. मला समजत नव्हते की मी या लोकांना कसे विश्वासात घेऊ. व्यवस्थापकाने मला त्या व्यावसायिकाच्या खोलीत जाण्यासाठी सांगितले होते आणि त्याच्यामुळे त्याने माझ्या इज्जतीसह खेळले. त्याने मला पैशांत एका रात्रीसाठी त्याच्या हवाली केले होते. मी तिथे उभी राहून रडत होती आणि तिथल्या सर्व लोकांनी पुरावे नसल्यामुळे माझ्यावर हसत होते आणि म्हणत होते की तुमच्यासारख्या मुलीच असे आपल्याला बर्बाद करण्याच्या विचारात असतात. मला माझ्या नशिबावर रडू येत होते. मग अचानक मला आठवण आली की जेव्हा त्या मॅनेजरने त्या मुलींना आणले होते तेव्हा मी त्या मुलींना खोलीत नेल्यानंतर त्यांच्याशी बोलले होते आणि मी सत्य उघडण्याचा प्रयत्न केला होता. मालक त्या दिवसात देशाबाहेर गेले होते. ज्यावेळी जे माझ्यासोबत झाले होते त्यावेळी मी इतकी मानसिकदृष्ट्या व्यथित झाले होते की माझ्या मनातून हे बिलकुलच निघून गेले होते. माझ्याकडे त्या मॅनेजरविरुद्ध पुरावे आहेत आणि मी या सत्याला उघड करण्याचा प्रयत्न बऱ्याच आधीपासून करत आहे. मी जोराने मालकासमोर माझा मोबाईल केला आणि व्हिडिओ ऑन केला. त्या व्हिडिओमध्ये त्या दोन्ही मुली मॅनेजरचे सत्य उघडत होत्या. त्या दोन्हींच्या पाहण्यावरही कोणाचा विशेष प्रतिसाद नव्हता. पण मग मी सर्वांना हेच सांगितले की या मुली कॉल गर्ल्स आहेत, तुम्ही त्यांना शोधून त्यांच्याशी बोलू शकता. त्या मुली तुम्हाला सर्व सत्य सांगतील. मॅनेजर त्यावेळी तिथल्या मीटिंगमध्ये उपस्थित नव्हता. मग माहिती नाही का मालकाला काय झाले होते की मालकाने या व्हिडिओकडे खूप लक्ष देऊन पाहिले होते. या व्हिडिओला पाहिल्यानंतर मालकाचे रक्त खवळले आणि त्यांनी सांगितले की मॅनेजरला इथे बोलवा. जेव्हा मॅनेजरला मीटिंग रूममध्ये बोलावले गेले तेव्हा मालकाने त्याच्याकडे विचारले, या व्हिडिओमध्ये ज्या मुली तुमच्याबद्दल बोलत आहेत आणि ज्या समोर उभ्या असलेल्या मुलीने तुमच्यावर आरोप केले आहेत ते सर्व खरे आहे का? मॅनेजरला तर खोटं बोलायचेच होते आणि मॅनेजरने तसेच केले. जेव्हा मालक त्याच्याजवळ गेला आणि मालकाने त्याच्या तोंडावर एक जोरदार थप्पड मारली तेव्हा त्याने सर्व सत्य उघडून दिले, कारण ती खोली हॉटेलची होती जिथे मी त्या मुलींना घेऊन गेली होती आणि त्यांची व्हिडिओ बनवली होती. त्यांच्या स्थिती खूप खराब होत होती. त्यामुळे एक मुलगी होती जी या शहराची होती. ती मालकाच्या बहिणीची मैत्रीण होती जी काही काळापूर्वी किडनॅप झाली होती. लोकांना वाटले की ती मुलगी कोणाच्या बरोबर पळून गेली आहे. पोलिसांमध्ये तिची रिपोर्ट देखील दाखल झाली होती, पण ती मुलगी कुठेच मिळाली नाही. जसे की या व्हिडिओमध्ये एका मुलीने मला सांगितले आहे की आम्हाला किंवा इतर मुलींना किडनॅप करून घेतले जाते किंवा काही मुलींना त्यांच्या घरातून उचलून घेतले जाते. आम्ही अशा मुली नाही, आम्हाला या कामासाठी वापरले जाते. मालकाने त्याच्या बहिणीच्या मैत्रिणीला पाहून ओळखले. मालकाने मॅनेजरला सर्वांसमोर इतकी मारहाण केली की त्याने सर्व काही सांगितले की तो त्या गटाशी संबंधित आहे जो मुलींचे किडनॅपिंग करतो आणि त्यांना धंद्यावर उतारतो. मॅनेजरने माझ्यासोबत जे काही केले त्याबद्दलही त्याने मालकाला सर्व काही सांगितले. मॅनेजरला अरेस्ट करण्यात आले. अशा प्रकारे मालकाच्या बहिणीच्या मैत्रिणीबद्दलही माहिती मिळाली आणि मला देखील न्याय मिळाला. जयपूरहून आलेल्या त्या व्यावसायिकाने माझी इज्जत खराब करण्यासाठी येथे आला होता. मालकाने जयपूर पोलिसांना त्याच्याविषयी सर्व माहिती सांगितली. जेव्हा मी जयपूर पोलिसांना माझे स्टेटमेंट दिले तेव्हा पुराव्यासाठी त्या व्यावसायिकालाही अरेस्ट करण्यात आले. जेव्हा माझी मेडिकल रिपोर्ट आली तेव्हा यामध्ये स्पष्ट झाले की त्या व्यावसायिकाने माझ्यासोबत संपूर्ण रात्र चुकीचे काम केले आहे. अशा प्रकारे त्याला देखील शिक्षा झाली होती. तो कितीही मोठा व्यावसायिक असला तरी पण मालकाने त्याला शिक्षा मिळवून दिली.
आमच्यासारखे गरीब लोक श्रीमंत लोकांना सहजपणे शिक्षा मिळवून देऊ शकत नाहीत, पण श्रीमंत लोक श्रीमंत लोकांना शिक्षा मिळवून देण्यात यशस्वी असतात. मालकाने माझी माफी मागितली की त्यांच्या हॉटेलमध्ये माझ्यासोबत हे सर्व काही घडले आणि इतर मुलींसोबतही चुकीचे काम झाले. पोलिसांमुळे मॅनेजरच्या संपूर्ण गटाला पकडण्यात आले. त्यामुळे बऱ्याच मुली देखील सापडल्या होत्या ज्या किडनॅप झाल्या होत्या. त्या मुलींना देखील त्यांच्या घरात पोहोचवले गेले आणि त्या दिवसानंतर मालकाने मला हॉटेलच्या मॅनेजर बनवले. हॉटेलच्या सर्व जबाबदाऱ्या माझ्यावर आल्या. जेव्हा माझ्या कुटुंबाला हे समजले की माझ्यासोबत हे सर्व काही झाले होते तेव्हा त्यांना खूप राग आला होता. पण त्यांनी हाच विचार केला की त्यांची मुलगी इतकी धाडसी आहे जिने एकटी इतके काही करायला समर्थ ठरली आणि आरोपांना शिक्षा मिळवून दिली. तुम्ही देखील आपल्या मुलींना स्वतःच्या हक्कासाठी उभे राहणे शिकवा, कारण जेव्हा मुली आपल्या हक्कात आवाज उठवत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत चुकीचे होत राहील आणि नाही त्यांच्या आरोपांना शिक्षा मिळेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.